नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवोदय शिष्यवृत्ती परीक्षेचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरण्यास सुरुवात झाली असून हे फॉर्म भरण्याची मुदत एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सदरचे फॉर्म कशा प्रकारे भरायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या लॅपटॉपमधील किंवा फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला नवोदया टाईप करायचं आहे आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर नवोदय विद्यालय समितीची पहिली जी लिंक येते त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बरेच सारे ऑप्शन येतील. त्यामध्ये click here to submit online application for class सिक्सची G link आहे त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज येईल. या पेजमध्ये click here to registration for class six पंचवीस सव्वीस सत्तावीस या लिंकवरती पुन्हा एकदा क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथं आपल्याला लास्ट डेट दिसेल. त्यानंतर जो पहिला ऑप्शन आहे तो पहिला ऑप्शन तुम्ही पाचवी गेल्या वर्षी दिली होती काय परीक्षा अशा प्रकारचं आहे, तिथं आपल्याला नो करायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे आपण पुर कधी बसला होतात का या परीक्षेला पूर्वी, तर तिथंही नो येईल. त्याच्यानंतर प्रॉस्पेक्ट वाचला आहे का, त्या ठिकाणी यस. त्यानंतर पुन्हा यस, आपण ज्या जिल्ह्यामधून फॉर्म भरतात त्या जिल्ह्याचेच रहिवासी आहेत का, तिथेही आपल्याला यस करायचं आहे. त्यानंतर आपलं शाळेतलं दुसऱ्या वर्गात प्रमोशन किंवा ॲडमिशन एकतीस जुलैपूर्वी घेतलेलं आहे का, त्या ठिकाणी आपल्याला यस करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे आपल्याकडे आधार नंबर आहे का, इथं नो केलेला आहे, कारण नो कर यस करून आपल्याला भरता येतो, तो आपण नंतर बघूया. नो करून भरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जे रहिवासी प्रमाणपत्र आहे ते रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. आधार यस करून भरल्यास आधारला ओ टी पी जातो पालकांना आणि त्या ओ टी पी आधारवरती वडिलांचं नाव स्पेसिफिक वेगळं मागच्या पत्त्यावर असणं आवश्यक असतं, ते नसेल तर आपल्याला फॉर्म भरता येत नाही. म्हणून या ठिकाणी आपण य आधार नो करून जे रहिवासी प्रमाणपत्र आहे <clears throat> ते रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी रेसिडेंट प्रमाणपत्र फोल्डर तयार करून आपण तयार आधी करून ठेवायचं आहे. हे तयार केल्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र हे पालकांचा डोमेसियल सर्टिफिकेट किंवा ग्रामपंचायतचा रहिवासी दाखलासुद्धा आपल्याला जे गव्हर्नमेंट कागद आहे तो आपण तिथं अपलोड करू शकतो. तर या ठिकाणी हा दाखला योग्य साईजमध्ये आपण अपलोड करायचा आहे. वरती साईज दिलेला आहे तीनशे के बीपर्यंत आपल्याला हा चालतो. त्यानंतर तो अपलोड करा. अपलोड केल्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे फाईल चूज करून. त्यानंतर सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक पुन्हा नवीन फॉर्मचं पेज ओपन होईल. यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला जो राज्य आहे ते राज्य निवडायचं आहे. यामध्ये महाराष्ट्र हे राज्य निवडल्यानंतर त्याच्या खालील रहिवासी राज्यसुद्धा महाराष्ट्र येतं आहे. त्यानंतर आपल्या जिल्हा निवडायचा आहे. इथं आता मी कोल्हापूर जिल्हा निवडल्यानंतर खाली रहिवासी जिल्हासुद्धा कोल्हापूर जिल्हा येईल. त्यानंतर त्या जिल्ह्यामधील तालुका, त्यानंतर ज्या शाळेमध्ये विद्यार्थी आता शिक्षण घेत असेल, म्हणजे पाचवीच्या वर्गामध्ये ज्या शाळेमध्ये असेल त्या शाळेचं पूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर आपल्याला पुढे विद्यार्थ्याचं पूर्ण नाव पुढच्या बॉक्समध्ये कॅन्डिडेट नेममध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. कॅन्डिडेट नेममध्ये पूर्ण नाव स्पेलिंग व्यवस्थित पाहून टाईप करा. आधारवरील प्रमाणे भरल्यास आधारवर जर वडिलांचं नाव असेल तर तुम्ही डायरेक्ट आधार मॉब टाकून भरू शकता. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख आपल्याला निवडायची आहे. तर जन्मतारीख निवडताना आपल्याला दोन हजार चौदा पूर्वीचा विद्यार्थी निवडता येत नाही, तर ते योग्य तारीख जी जन्मतारीख विद्यार्थ्याची असेल ती विद्यार्थ्याची जन्मतारीख त्यामधून सिलेक्ट करून घ्या. जर विद्यार्थ्याचे आधार व्यवस्थित असेल आणि विद्यार्थ्याच्या आधारवर जो मागच्या बाजूला पत्ता असतो त्याच्यावर वडिलांचं पूर्ण नाव असेल आणि ते नाव जर फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्ममध्ये येत असेल तर आपण त्याप्रमाणे सुद्धा आधार नंबर टाकून बिना रहिवासी प्रमाणपत्र करता फॉर्म भरू शकतो. आणि यामध्ये आपल्याला सर्व माहिती ॲटोमॅटिक येत असल्यामुळे पत्त्यासहित जास्त फॉर्म भरावा लागत नाही. पण विद्यार्थ्यांच्या आधार वर वडिलांचं पूर्ण नाव त्यामध्ये येणं आवश्यक आहे, कारण आपल्याला मॅन्युअली त्यामध्ये काही टाईप करता येत नाही. अशा प्रकारे जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ईमेल I D optional आहे. त्यानंतर पुढं आईचं नाव टाईप करायचं. आईचं नाव भरल्यानंतर खाली वडिलांचं नाव आहे, त्याच्यापुढे वडिलांचं नाव टाईप करा. त्यानंतर जर वडील नसतील आणि कोणी पालक असतील तर त्या पालकांची माहिती त्या ठिकाणी येईल. उमेदवार राष्ट्रीयता इंडियन. त्यानंतर पहिचान चिन्ह म्हणजे त्याच्या चे शरीरावर कोणतं ओळखीचं चिन्ह, एखादा तीळ किंवा एखादी जग जखमेची खूण असेल तर ती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर जे लिंग आहे त्यामध्ये योग्य मेल फिमेल सिलेक्ट करा. त्यानंतर जी कॅटेगरी आहे S C S T N T general काही जी असेल ती सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पत्ता भरायचा आहे. पत्ता भरल्यानंतर त्या एरियाचा जो पिनकोड आहे तो पिनकोड भरणे आवश्यक आहे. जे जी माहिती आपल्याला स्टार केलेली आहे लाल रंगामध्ये ती माहिती भरणे अनिवार्य आहे. बाकी माहिती भरणे नाही भरली तरी चालतं. त्यानंतर भाषे परीक्षा कोणत्या भाषेमधून देणार आहे ते भाषेचं माध्यम सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढे खाली गेल्यानंतर आपल्याला अपंगत्वाची विकलांगत्वाची काही माहिती असेल तर ती भरायची, नसेल तर येणार नाही. त्यानंतर रिलिजन जो धर्म आहे तो धर्म भरायचा आहे. यामध्ये आपल्याला Aadhaar number, PAN, P N pay permanent education number आहे, अपार I D आहे, हे तिन्ही ऑप्शनल आहेत, आपल्याला वाटल्यास भरू शकता. त्यानंतर तिसरा चौथा जो बॉक्स आहे तो ॲन्युअल इन्कम आहे, तो मात्र कंपल्सरी आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर मागील तीन वर्षामध्ये विद्यार्थी ज्या ज्या शाळेंमध्ये शिकला त्या शाळांची माहिती आणि गावाची माहिती इथं भरायची आहे. विद्यार्थी शिकलेल्या शाळांची तालुक्यापर्यंतची माहिती बऱ्यापैकी कॉमन ॲटोमॅटिक येते, वरचा तालुका निवडलेल्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला जो तिसरीमध्ये विद्यार्थी कोणत्या शाळेमध्ये होता त्या शाळेचं नाव आणि गावाचं नाव.
चौथीमध्ये कोणत्या शाळे गाव गाव शाळेत होता आणि कोणत्या गावाचं नाव काय ही संपूर्ण माहिती, आणि पाचवीमध्ये आता कोणत्या शाळेमध्ये आणि गावामध्ये शिकत आहे ही माहिती आपल्याला इथं भरायची आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर त्याच्यात थोडं खाली आपल्याला पाहायला मिळेल की आपल्याला मान्यताप्राप्त इथं रिकग्नाइज्ड करायचं आहे आपल्याला. त्यानंतर स्कूल जो स्थिती आहे ग्रामीण शहरी, त्यापैकी रू ग्रामीण असेल तर रुरल करा, शहरी असेल तर अर्बन करा. त्यानंतर आपलं शैक्षणिक वर्ष जूनला सुरू होतं, त्यामुळे जून आणि संपतं मेला म्हणजे जून आणि मे तेवीस चोवीस ॲटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर इथंसुद्धा जून आणि मे असं प्रत्येक तिन्ही वर्षामध्ये सुरू महिना जून आणि संपलेला महिना मे, सुरू महिना जून आणि संपलेला महिना मे, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर पुढं थोडं गेल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची इथं आपली मगाशी माहिती भरायची राहिली ॲन्युअल इन्कम, त्यामुळे ती ॲन्युअल इन्कम या ठिकाणी भरलेलं आहे. आणि त्यानंतर खाली आपल्याला विद्यार्थ्याचा जो फोटो आहे तो फोटो आपल्याला शंभर के बी साईजपर्यंत करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तो या ठिकाणी एक फोल्डर सगळ्या डॉक्युमेंटचे तयार करून तो फोल्डर आपल्याला या ठिकाणी अपलोड मधला एक एक फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तिथे विद्यार्थी आहे त्याचा फोटो अपलोड केला, त्यानंतर त्या विद्यार्थ्याची सही आपल्याला अपलोड करायची आहे. ही सही स्कॅन करून व्यवस्थित योग्य साईजमध्ये आपल्याला शंभर के बीपर्यंतच्या साईजमध्ये करायची आहे. त्यानंतर पालकांची सहीसुद्धा दहा ते शंभर के बीच्या साईजमध्ये आपल्याला स्कॅन करून घ्यायची आहे किंवा मोबाईलमध्ये फोटो काढून साईज कमी करून घेऊ शकता. इथं जर जात प्रमाणपत्र असेल S C S T O B सीसाठी आहे ते, जर जनरल असेल तर ते अपलोड करायची गरज नाही, तर ते तीनशे के बीपर्यंतच्या साईजमध्ये आपण अपलोड करू शकतो, तर ते सुद्धा आपण कराय करू शकता. आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रिव्ह्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रिव्ह्यू केल्यानंतर संपूर्ण फॉर्म आपल्यासमोर अशा प्रकारे दिसून येईल. या फॉर्मची संपूर्ण माहिती पुन्हा एकदा वाचून बघा, स्पेलिंग, जन्मतारीख किंवा इतर कोणती माहिती सगळी अचूकरित्या भरलेली आहे का, ही सगळी माहिती वाचून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा फायनल सबमिट करायचं आहे. त्यासाठी काळजीपूर्वक ही सगळी माहिती आपल्याला वाचायची आहे. संपूर्ण माहिती वाचून झाल्यानंतर आपल्याला हे फायनल स सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बदल करता येणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक करा. त्यानंतर आपल्यासमोर कॉंग्रॅच्युलेशन आणि आपला रजिस्ट्रेशन नंबर येईल. त्यानंतर ही रजिस्ट्रेशनचा फॉर्म जो प्रिंट करण्यासाठी त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तो फॉर्म आपल्या लॅपटॉप फोनमध्ये सेव्ह करून ठेवा किंवा त्याची प्रिंट लागलीच काढून घेऊ शकता. तर हे फॉर्म सेव्ह करून घेतल्यानंतर आपल्याला हा फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होत आहे. तर अशा प्रकारे आपण नवोदयचा फॉर्म आपल्या घरी भरू शकतो. धन्यवाद.